जय जय रघुवीर समर्थ. समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेतर्फे यावर्षी अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गेले तीन दिवस इथे कार्यक्रम चालू आहे. उद्या श- सकाळी शतचंडी यागाची पूर्णाहुती आहे. सर्व समर्थ भक्त सातारावासीय इथे गेले तीन दिवस या सगळ्या कार्यक्रमाचा लाभ घेतच आहे, पण तरीही जे उर्वरित भक्त असतील त्यांना आग्रहाची विनंती आहे की उद्या पूर्णाहुती आहे, त्या पूर्णाहुतीसाठी अवश्य हजर राहावे, ही समर्थ सेवा मंडळातर्फे आग्रहाची विनंती. जय जय रघुवीर समर्थ.
नमो गुरुभ्यो नमः. श्री गणेशाय नमः. या ठिकाणी आज समर्थ सेवा मंडळ या माध्यमाच्या द्वारे तीन दिवस साध्य शतचंडीचा जो सोहळा आहे तो सोहळा कालपासून या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. काल प्रथमतः सकाळी पुण्यावाचन, गणपतीपूजन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध ह्या सर्व गोष्टी काल सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी सर्व या ब्रह्मवृंदांच्या सहकार्यानं पार पडल्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी जी आपण मागं मांडणी जी केलेली आहे ही ब्रह्मादी मंडलाची मांडणी, त्याचबरोबर देवीचा मुखवटा, त्यानंतर नवग्रहाची स्थापना, सप्तशती यंत्र व ब्रह्मादी मंडल हे या ठिकाणी देवता या सकाळच्या सत्रामध्ये मांडणी करून या ठिकाणी त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. नंतर या दुपारच्या सत्रामध्ये या ब्रह्मवृंदांनी काल पन्नास सप्तशतीचे पाठ वाचन, त्याचप्रमाणे आजच्या सत्रामध्ये पन्नास सप्तशती पाठाचं वाचन, या दोन दिवसामध्ये सप्तशतीचे शंभर पाठ या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. कालच्या दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी कुंकुमार्चन हा सर्व महिला वर्गांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या ठिकाणी या कुंकुमार्चनचा या लाभ घेतलेला आहे. आज या ठिकाणी पाठाची संख्या पूर्ण होते. उद्याच्या तिसऱ्या दिवसाच्या सत्रामध्ये या ठिकाणी आपण दहा पाठाचं हवन या ठिकाणी करतोय. शतचंडीचे शंभर पाठ, त्याचप्रमाणे दहा पाठाचं हवन हा सर्व जो योग आहे या तीन दिवसाच्या या शतचंडीच्या माध्यमातून हा सातारकरांनी आजपर्यंत दिलेला मोठा लाभ आहे. त्याचबरोबर त्या या ठिकाणी या सर्व भक्तांनी, समर्थ भक्तांनी, महिला वर्गांनी, त्याचबरोबर सातारमधल्या वेगवेगळ्या या ठिकाणी भाविकांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे. असाच लाभ या ठिकाणी उद्या उत्स्फूर्त संख्येने सातारकरांनी या ठिकाणी उपस्थित राहावे व या सर्व गोष्टीचा त्यांनी प्रसाद घ्यावा व लाभ घ्यावा हे समर्थ सेवा मंडळ त्याचबरोबर सर्व ब्रह्मवृंद यांच्या वतीनं या ठिकाणी मी विनंती करतो.